पट्टी आहे, पट्टीचा वापर करायचा आहे. सुट्टी मेकर लक्षात घ्या. सुटला भव्य आणि दिव्य अशा मैदानातील नऊ सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक नऊ मध्ये तीन गाड्या पळतायत, तिघांच्या लढत पाहायला मिळते. पर्याला सुद्धा सुंदर अशी गाडी पळते. सनी ड्रायव्हर उरुळीकरांच्या आणि सनीचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी सुधीर बबन तावरे चोपन्न वस्ती या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हर उरुळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाड्या सोडा गेलेले बाहेर न्या. पाठीमागे दहा वाला वळवा, चला पटपट गाड्या वळवा. दहा वाले दहा मध्ये एकला संत बाळूमामा प्रसन्न अनुष्का.